जय शिवराय मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहोत गोरखगडावरती. तर हा आमचा पहिलाच ट्रेक आहे गोरखगडावरती आणि झिरो एक्सपिरियन्स, झिरो नॉलेज. आणि आता आम्ही गोरखगडावरती जाणार आहोत. तर इथं पहिले मंदिर आहे, तर मंदिरावरती जाऊ चला. आणि काही मित्र आहेत ते तिघं नंतर ब्लॉगमध्ये तुम्ही बघालच. आम्ही आज तिघंच आलेलो आहोत. चला तर स्टार्ट करू. इथे गडावरती आल्यानंतर बघू शकता माकडं तिथे भरपूर आहेत. माकडं बघा किती भरपूर आहेत. गडाच्या पायथ्याखाली गोरक्षनाथाचे मंदिर होते व तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो. तर इथं गोरक्षनाथांचं मंदिर आहे, तर आपण इथं आता दर्शनासाठी आलेलो आहोत. चला तर दर्शन करूया. त्या मंदिरात दर्शन केल्यानंतर आता इथे साईडला गडाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. चला चला आता आपण गडाकडे जाऊया. मंदिराचं बॅक साईड बघू शकता. आणि आम्ही पण पहिल्यांदाच आलेलो आहोत गोरगडावरती. हे इथे काही सूचना फलक. चला तर ट्रॅकिंगची सुरुवात झालेली आहे आणि आता आम्ही पुढे जातोय.
तर काही मिनिटानंतर म्हणजे दहा पंधरा मिनिटानंतर आता आम्ही वरती आलेलो आहोत. आणि हे माझे मित्र जसे म्हणल्याप्रमाणे तिघं आम्ही आलेलो आहोत. आणि गडाचा रस्ता आम्हाला तर माहिती नाही आहे, पण आम्ही आलेलो आहोत आणि आता आम्ही जातोय पुढे. चला तर बघत बघत राहा पुढे काय होतं. चला पुढे भेटूया. गडावरती तर आलो आम्ही, पण नक्की गडासाठी कोणता रस्ता जातो ते तर आम्हाला माहितीच नाही. तरी आम्ही चालत राहिलो आणि थोड्या वेळानंतर दोन सोळखे दिसले. त्यामधले नक्की गोरखगड कोणता हे आम्हाला तर माहीतच नाही. तरी आम्ही पुढे चालत राहिलो आणि त्यानंतर हे दृश्य बघा, सह्याद्री किती सुंदर आहे आणि हे दृश्य बघून आमचे डोळे सुखावले. तर अर्धा तासाच्या चढाईनंतर गोरखगडा गडावरती हे बघू शकता सह्याद्रीचे दृश्य, हा प्रतिमा विश्वसनीय. आणि आता आम्ही इथे समोर बघू शकता हा गोरखगड. तर आता आम्ही चढाई करणार आहोत आणि थोडी विश्रांती केल्यानंतर आता आम्ही परत निघतो वरती. चला तर बघूया. इथे आल्यानंतर गोरखगडाच्या इथं ट्रॅक सुरुवात होते आणि इथं गोर गोरखगडाबद्दल इथं काही माहिती दिलेली आहे. आणि इथे स्त्रियांसाठी प्रवेश करून एक मंदिर आहे देवाचे. चला तर आता आपण मंदिरात जाऊ दर्शनासाठी. इथे बघू शकता गोरक्षनाथांच्या पादुका, शिवलिंग आणि हे यांचे मंदिर. तर बघा गडावरती चढण्यासाठी सुरुवात झालेली आहे. हे काही लोक आलेले आहेत, भरपूर गर्दी.
एक व्हिडिओ काढ तिथं काय अपडेट आहे ते. बिस्किट कोणाच्या ह्याच्यात होते? साहेब, एक मिनिट इकडे या. थांब रे, वरनं व्हिडिओ.
गोरखगड हे बघा सुरुवात झालेली आहे ट्रेकिंगसाठी. हे माझा मित्र. आता आम्ही चाललोय गोरखगडावरती चढण्यासाठी आणि हवा बघू शकता खूपच जास्त हवा आहे.
राहुल, राहुल, राहुल.
खूपच रिस्की आहे. हवा बघू शकता, हे खालचे काही लोक, खूप जास्त हवा आहे. हा सुनील, थ्रिलिंग एक्सपिरियन्स. चल सुनील, भरपूर हवा आहे रे. तुम्ही बघू शकता मागे हा गोरखगडाचा दृश्य काही हरिहरी गडासारखाच आहे. तर आता आम्ही वरती जाणार आहोत आणि हवा बघू शकता किती हवा लागते, प्रचंड हवा आहे. चला तर आता जाऊ वरती. खूप रिस्की आहे, आल्यानंतर जरा सांभाळून. चला तर आता गोरखगडच्या आम्ही मुख्य दरवाजाशी आलेलो आहोत. आपण हे काही मित्र आहेत.
Hi guys, big fan sir तुमचे.
Thank you thank you. हे बघू शकता कातड्यात कोरलेल्या पायऱ्या आहेत.
आणि हवा बघ काय
ए नीट पकडून चला. ए इथे खड्डे आहेत पायऱ्यांवर, बघ पायऱ्यांवर त्या खड्ड्यांमध्ये.
हे विकेंड असल्या कारणाने काही लोक येतात भरपूरच पर्यटक.
काय करू? काय करू?
आता आपण एकदा वरती जाऊ, नंतर भेटू. तुम्ही जम्प करा.
मला हिंमत दे देवा.
ये.
अरे चला आपण पण
हे मला दाखव नका.
मुन्या चढ रे,
ये दाखवू दाखवू रे. हे काय सोड त्याला तुझी तो बघ, त्याने पाचची चप्पल घातली.
माझा इथे हा पाय आला तर मी
मुन्या हात दे, हात दे,
अरे ते होत कशाला दिलंय?
हाते हाते नाही नाही
हे मम्मी,
आता फिरू फिरू.
इथे इथे हात रे
अगं गार्गी, तुझ्या हातात लागलं.
इथे तुला वर कर.
नाही, रित्या वाट लागली.
अरे रित्या वर कर का तिला.
नको नको.
ए
थोडी वरती आली.
आपण आधीच बघून घाबरतो तेव्हाच आपल्या मनात भीती सुरू होते. त्या कारणाने आपण या गोष्टी बघायच्या आणि घाबरायचं नाही. उतरते
खूप डेंजर आहे. थोडी कशी काय गेली यार.
बॅग. अरे हे गार्गी, डेंजर म्हणजे माणसाने एवढी तर जागा बनवली की आपले दोन पाय उभे राहतील.
चल पुढे. आम्ही पण पहिल्यांदाच आलो या गडावरती. खूप रिस्की आहे. मागे तिथे बघू शकता दीदी कशा त्या घाबरलेल्या होत्या आणि आता परत घाबरल्यात. हालत बेकार झाली यांची. खूपच रिस्की आहे हा गोरखगड.
दिसायला तसं नाही पण खूप रिस्की आहे भावांनो.
अजून बघा एवढं चढायचं बाकी आहे.
आपण बघितलं तर
इकडे पाण्याची टाकी, ही टाकी तुम्ही एकदा तरी रील्स मध्ये बघितलं असेल. हवा बघू शकता, आवाज पण नीट येत नसेल. तिथे मंदिर आहे, आल्यानंतर इथं दर्शनाला या. चपला कृपया हवे तिथेच पडा लांबच. पहिले आपण पाण्याची टाकी बघू. ते बाबा
ते काय
चिकट झालेले हे बघा.
एकदम थंड चिल्ड पाणी.
हा मुन्नेश, हा सुनील बघा. खूप भूक लागली, आता खाली गेल्यानंतर आम्ही जेवणार आहेत.
जेवण बनवून ठेवलंय.
जेवण बनवून ठेवलंय. चला आता इथे थोडं दर्शन घेऊ.
हे भाई
चला तर आता जाऊ पुढे.
अरे गोल टू ते गोल टू जाऊ.
मग काय, भरपूर लोक आलेले आहेत. हे बघा, चला पुढच्या किल्ल्यावर. गडावरती आल्यानंतर या घोरपडीचे आम्हाला दर्शन झाले. काही लोक या घोरपडीला बघण्यासाठी इच्छुक होते, पण ती काही वेळानंतर निघून गेली. आणि इथेच आहे ही गुफा. या गुफेमध्ये तुम्ही जर गोरखगडावरती आले तर वस्तीला राहण्याचे प्लॅन करू शकता, कारण या गुफेमध्ये राहण्याची भरपूर जागा आहे. आणि इथे तुम्ही साईडला तुमचं खाण्यापिण्याचं तुम्ही चूळ बनवून जेवण करू शकता.
पद्या पतू पतू जरा खालून खालून व्हिडिओ करा.
काय नाही चिकन एवढं नाही, फक्त नीट पाहिजे. तू विचार गोरखगड म्हणतो
हो चिकट आहे, आरामात आरामात, पुढे जात नाही आपल्याला.
या तिकडनं वर जायचंय.
नाही माहिती, आम्ही पण पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदा आलो, आम्ही कुठे जाऊ शकतो?
पाठवून.
लाईव्ह इन्स्टावर पोस्ट करतो डायरेक्ट.
खरा ॲडव्हेंचर स्टार्ट होतो तर इथून. हा गोरखगड दिसण्यासाठी एवढा भयानक वाटत नाही, पण बघायला गेलं तर हरिहरगडपेक्षाही भयानक आहे. व इथे या कातरात कोरलेल्या पायऱ्या ह्या अतिशय भयानक आहेत. आला तर तुम्ही सांभाळून जा, कारण या एका साईडला झिजून गेलेल्या आहेत पाण्याच्या वेगाने. आणि इथे काळजीपूर्वक चढा.
अवघड अवघड पहिले
हळू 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 चला, हळूहळू चला, एकेकाला जाऊ द्या वर.
हे आजा.
चल, बांधून ठेवलेली शिडी. हो, ह्या जरा रिस्की आहे रे. थ्रिलिंग एक्सपिरियन्स. हा, अर्ध्या पायऱ्या पायऱ्या गेल्यात जिथून. ए बापरे, हात दे रे. थांब थांब थांब, एक मिनिट. चल सुनील, इथे ती नाही चढणार, सो टक्का नाही चढणार इथे. हे बाबा, बघू शकताय बघा, खूप भयानक दृश्य ना रे, घाबरते ती. हो ना,
किती झाल्या का?
हो रे. काय रे इथं पाण्याचे टक्के. सुनील चल पुढे.
ठीक आहे, आपण इकडून आलो का? इकडून आलो रे?
हा, इकडनं मागून आलो.
नाही ना, इकडून आलो.
गप रे, तिकडनं आलो.
हा, इकडून.
हा मग
गरम है, गार है, गार.
पुढं काही समजत माहिती नाही. धरायला काय नाही.
हे चल चल.
या पायऱ्या
एक व्हिडिओ काढ. ए बाबा सुनील, खूप रिस्की आहे रे. मग पाऊस पण आला आहे ना. अरे हे बघ ना, असा चढायला डायरेक्ट. काय माहित, पटकन बघाय बघून यायला लागेल खाली उतरायला.
पाणी होतं.
अजून किती चढायला असेल रे? चला, इथं पायरी पण गेली. दे ना हात दे दे जा, चल चल. मी चाललोय. आता आम्ही वरती पोहोचलोय. वरतून दृश्य बघा. हे इथं गोरखगडावरती आल्यानंतर वरती हे मंदिर.
आता आपण वरती वरती पोहोचलो आता. लाईव्ह लाईव्ह लाईव्ह
चला दर्शन घेऊ.
हॅलो, लाईव्ह इंस्टा लाईव्ह.
गोरक्षनाथांचे मंदिर आहे.
नहीं बोल, नहीं बोल, नहीं बोल, बोल. एकदम बाप पे अरे मात्र है उधर है. नहीं, उसमें हाँ हाँ पन्नी में डालना है. ओए, कैरी बैग निकाल दे. दिया दिया दिया. सब
सगळ्यात वर आहे. हा, वर आहे, वर सगळ्यात. ओके, नाही येत रेंज, नाही आहे नेटवर्कची याची.